गुढीपाडवा रमजानच्या पार्श्वभूमीवर mumbai पोलीस आता अलर्ट मोडवर आलेत. मुंबईतील संवेदनशील भागात रूट मार्च आणि मॉक ड्रिलचं काढण्यात आलेलं आहे. सणांच्या काळात अनुचित प्रकार टाळण्यासाठी पोलिसांकडून खबरदारी घेण्यात येते. andheri पोलिसांकडून मरोळ माफकान परिसरात मॉक ड्रिल करण्यात आले. 60 ते 70 पोलीस अधिकारी मॉक ड्रिलमध्ये त्या ठिकाणी सहभागी झाले. त्याचे दृश्य आपण Pudhari Newsवरती त्या ठिकाणी पाहतोय. 60 ते 70 पोलीस अधिकारी या मॉक ड्रिलमध्ये सहभागी झाले. तर गुढीपाडवा रमजान आधी mumbai पोलीस अलर्ट मोडवर आल्याचं पाहायला मिळतं.
पोलीस दलाचे एक पथसंचलन आणि पोलीस दलाचे जी सध्याची पूर्ण तयारी दाखवण्यासाठी आज ही दंगा काबू योजना मरोळ आणि काजूवाडी या दोन भागामध्ये घेण्यात आली. त्याचप्रमाणे दोन्ही ठिकाणी आपण सर्व पोलीस दलाचे रूट मार्चचे देखील आयोजन करण्यात आलेले आहे. त्यामध्ये दोन्ही पोलीस ठाण्याचे एकूण मनुष्यबळ, वरिष्ठ पोलीस निरीक्षक आणि आमचे जवळपास 50 ते 60 जवान असे या रूट मार्चमध्ये सहभागी आहेत.